सर्वांना जय भारत. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची ह्या महाराष्ट्रामध्ये यशस्वी वाटचाल सुरू आहे. तसेच आमच्या ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव ता तालुक्यात पुरोगामी पत्रकार संघाचं काम फार उल्लेखनीय असं यापूर्वी होतं. प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये उपस्थित झाला आणि मग त्यासाठी मी स्वतः संस्थापक अध्यक्ष इथे आलो, महाराष्ट्र अध्यक्ष आले आणि सर्व पदाधिकारी इथे उपस्थित झाले. आमचे राज्याचे उपाध्यक्ष ज्ञानेश्वर बागुल यांनी सुद्धा याच्यासाठी अनेक वेळा खंत व्यक्त केली, परंतु आजचा दिवस हा चांगला दिवस आहे आणि आजच्या दिवस दिवशी सर्व पदाधिकारी इथे येऊन पुरोगामी पत्रकार संघाची वाटचाल जोमाने आणि जोशाने आम्ही सुरू करू म्हणून आज इथे बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आज प्रामुख्याने मालेगाव तालुका अध्यक्ष म्हणून मकबूल साहेब यांची निवड केली. त्याच्यानंतर कार्याध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि सचिव शेखर सोनवणे आणि त्याच्यानंतर मग ज्यांना ज्या क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलं अशा काही पदाधिकाऱ्यांना, म्हणजे त्यामध्ये उत्तर महाराष्ट्राची सुद्धा धुरा मला वाटतं आशिक साहेब यांच्याकडे देण्यात आली. त्याच्यानंतर उपाध्यक्ष प्रदीप देवरे यांनाही जबाबदारी दिली. त्यानंतर इथे उपस्थित असलेले प्रत्येकांना आपल्या इच्छेप्रमाणे जबाबदारी ह्या देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर पण मालेगाव शहर मालेगाव शहर हे फार मोठं विकसित असं शहर, त्या शहरावर सुद्धा आपल्याला शहर अध्यक्ष म्हणून समीर कैलास माळे यांची निवड, ज्यांचा दैनिक गिरणा मोसम हा अनेक कित्येक वर्षापासून जो पेपर चालतो त्याचा तो अनुभव आहे, अशी व्यक्तिमत्व आपल्याला संघाला इथे मालेगावमधून लागलीत. आणि एवढं बोलून
आज मालेगाव शहर पुरोगामी पत्रकार संघाची नवीन कार्यकारिणी निवडण्यात आली आहे. यात सर्व लोकांना जे समावे समावेश करण्यात आला आहे ते सर्व अनुभवी आहेत आणि त्यांच्या का कारकिर्दीत पत्रकार संघाचे काम अगदी यशस्वीपणे होईल अशी मी आशा बाळगतो आणि सगळ्यांना त्यांच्या निवडीबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो.
सर्वांना जय भारत. बोला ना.
हां.
हं. सर्वांना जय भारत. गेल्या म्हणजे चोवीस जानेवारी चोवीस पासून आपल्या पुरोगामी पत्रकार संघाची जी मालेगावची कार्यकारिणी होती ती आपण बरखास्त केलेली होती. नवीन कार्यकारिणी आपण दिलेली नव्हती. आज उशिरा का होईना, आज संस्थापक अध्यक्ष सूर्यवंशी सरांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण मालेगावला नवीन कार्यकारिणी दिलेली आहे स्वतंत्रपणे. आणि आशिक अली यांच्याकडे आपण उत्तर महाराष्ट्र अध्यक्षपद दिलेलं आहे. त्याच्याबरोबर सर्व जे तालुका कार्यकारिणीवर तरुण तडफदार सर्वांची आपण नियुक्ती या ठिकाणी केली आहे.
मालेगाव तालुका पोलीस मित्र समितीच्या अध्यक्षपदी आपण प्रशांत काळे यांची आज नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर गाव विकास समितीच्या मालेगाव तालुका अध्यक्षपदी पवन साळुंखे, तर उपाध्यक्षपदी विकास सूर्यवंशी यांची आज आपण इथे निवड केलेली आहे आणि याबाबतची घोषणा आज तिथे करण्यात आली आहे. मला अपेक्षा आहे की मालेगाव तालुक्यात पुन्हा ज्या जोमाने कायम होईल आणि संघटना वाढीस नक्कीच हातभार लावतील अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
पुरोगामी पत्रकार संघाची आज जी निवड सर्वांमध्ये निवड झालेली आहे, आम्हाला नक्कीच आनंद झालेला आहे आणि ते नक्कीच चांगलं काम करतील ही अपेक्षा करतो. आणि आज जी काही ती मरगळ होती सगळ्यांच्या मनातून ती झटकून नवीन जोमाने आम्ही आता कामाला लागतो आणि मालेगाव पहिले जे उंचावर होतं तसंच आम्ही उंचावर नाव ठेवू आणि याच्या पुढे कामं सगळे सगळ्यांनी मिळून, सगळी टीम मिळून आम्ही पुरोगामी पत्रकाराचं नाव रोशन करू.